हॅलो गाईज, तर आम्ही चाललो आता टिटवाळ्याला आहेत. आम्ही समृद्धी महामार्गावर. हे बघा. हॅलो गाईज, तर आपण येत आता समृद्धी महामार्गावर. आपण चाललो टिटवाळ्याला.
चला, चुकीचा कॅमेरा कॅमेरा बॅग ओपन कर. तर आम्ही आलोय टिटवाळ्याच्या मंदिरात. एक स्वप्न पूर्ण झालं. आता नेक्स्ट टाइम दादरला जायचंय सिद्धिविनायकला. हे बघ, असं करायचं, याला शिकवायचे ब्लॉग म्हणून. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. याला नुसता फोटो फोटो. आईला हिरो, अरे बाबा फुटी इकडे चल आई. चल, आम्ही आलो मस्त की. बाबा, पुढे ठेवायची ना, पुढे ठेव ना फोटो. घरी गेल्यावर काय चल, तू नाही इम्पॉर्टंट माझ्यासाठी.
50 रुपये कमीत कमी का?
आणि यो.
या हो, हे सगळं 150 रुपये. नारळ, हार, अगरबत्ती, दुर्वा आणि प्रसाद येतात द्या. गाडी लावायला आहे ना, तो 100 रुपयाचा ताट आहे आणि 50 रुपयाचे पेढे, सगळे 150 रुपये.
आणि हा हा
वा. याला लावू का मी? सांग चालू बरं की.
याच्यात पेढे नाही का?
पेढे किती? कोणी पाव किलो घेतो, 11 घेतो.
याच्यात पेढे येत नाही का?
नाही, पेढे कोणी लहानमध्ये घेतो, कोणी नाही. ते मोठा हार आहे.
खूप मजा येते, खूप दिवसांनी आलोय, भारी वाटतं. आई आईलो, आई आईलो, तुझे नाना माझे बरोबर दिसत कर.
अरे फोटो कर ना एरिया.
फोटो बिटो नाही काढणार मी. हा काढ, चल ये, चल बाई, फोटो काढतो, फोटो काढला भेटू.
हा, तुला झालाय तर
चला, आम्ही चाललोय, चपला गाडीमध्ये काढल्यात. आई आईलो, आई आईलो, बाप्पा आईलो, बाप्पा आईलो.
आहे मूर्ती गाडीत मोठी मस्त दिली ताई. तो दे ना इकडं तो कवर.
मी आणि बाबू चाललोय.
घेतलाय, घेतलं.
आहे ना, आहे ना, आहे ना. नको नको, आहे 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 आहे, राहू दे.
एक कंटी आहे दादा, हे जोडी जोडी असे सर्व गणपती.
हो, इकडे ना, हातपाय धुतो ना. हात नाही ना, हातपाय.
काय बंद आहे इथं?
मग तिकडे तिकडे एंट्री घ्या.
आई आईलो, आई आईला आलवा पडशील.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
बाबूचा ब्लॉग टिटवाळ्याचा.
गणपती बाप्पा.
मोरे बोल ना.
आई आईलो, आई आईलो, तुझे दर्शनाला माझे पाय. इकडे या.
इकड नाही.
भक्त निवारा नाही
नाही बोललो नाही म्हणजे आलोय बरोबर. <laughs> बाबूला घ्या.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
वाव,
मोरया.
एंट्री भेटली का आपल्याला?
सध्या VIPचे VIP entry नाही भेटत. नाही जा ना पुढं.
चला.
येऊन फायर सर रे, आपल्या गाडीकडे लावले ना.
काका एक नारळ पण द्या ना. हा
नारळ घेतो. दिसतंय भारी कलर दिसतंय याचा.
हो, गुरुजी पूजा करतात तिथे.
आले आले.
तर आता नारळ फोडूया गाडीला. बाबूची नवीन गाडी. बाबूच फोडेल. बाबू तू फोडशील ना? बाबू तू फोडशील ना नारळ?
नारळ पडतील ना?
बाप्पा कर गाडीला, गाडीला बाप्पा करे. हा इकडे नाही, आपण इकडे ना, इकडे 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 चल, इकडे इकडे चढ वर. या बघा पाणी खतरनाक. चल चल आता, चल चल आता, चला. खरंच फोडतो का या?
बाबू बाबू कोण
इथं नारळ फोड.
मग तूच फोड.
तूच फोडता ना राख. आयला बाबू फोडते खतरनाक. शिक का शिक.
असं इकडं तोंड कर.
हा
तर असं तोंड कर.
जोरात आपण.
हा फोड जोरात खाली.
गणपती बाप्पा.
<laughs>
लागला लागला लागला.
थांब, लागला ना त्याच्या, लागला.
ए तू फोड जर इकडे जरा बघ असा फोडू का गणपती बाप्पा.
मोरया.
हा, एक नंबर.
जरा आकर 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 आकर.
<laughs>
बाबू पाया पड.
एक नंबर फुटला, एक नंबर गोलच्या गोल.
तुला खायचे का?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
चला घ्या रे, खाता का प्रसाद? जरा घ्या रे.
बस झाला.
ठेवा त्याच्यात.
टाका.
खात नाही का?
दे ना, घे ना थोडासा
आता काढायला लागले ते.
थांब, सोड.
प्रसाद. कुठं पण पाडू नका रे.
ऐक ग, ऐक ग.
हे बघ, नॉनसेन्स.
मगाशी काढायला पाहिजे.
असा वन साइड फुट ना.
झाली फायनली गाडीची पूजा झाली. चला जाऊया.
आहे काय का ना बाबू सगळ्यांना?
अहो इथं बघ, अरे तो मेन इथं हिरो तोच आहे सध्या <laughs> चॅनेलचा.
नाही पावसामध्ये आम्ही आलो.
<laughs> तो माझ्याकडे येतो. कमॉन कमॉन भाऊ, इकडे इकडे इकडे. चला गाडी, चला गाडी, चला गाडी, चला गाडी. <laughs> हे गाडी बसे. अरे लाव के गाडी मला. हाय. <laughs> चालेल, मी गाडीत बसतो. हा चला, आता निघालोय घरून घरी जायला. वाव. तुझे भक्ती तल्लीन झाले मन माझे, तू विश्वाचा पालन हा. आता आम्हाला पण दाखव. काय या बघ, काय त्या बघ.
नारळ टाकत मध्ये.
खतरनाक.
या जाल्या मारले समोर जो फ्लॅश कर.
झोपला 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 भाऊ.
तर चलो आता आम्ही पोहोचलोय घरी, पोहोचायला थोड्या उशिरात घरी पोहोचू आम्ही.
आमचा बाबू शेठ झोपलेला आहे.
आणि हा हिरो आमचा झोपलेला आहे.
नुसता डोलतोय तो.
आता हिरो आहे. आता परत आम्ही चाललाय जांभा डॅमला जातो चाललाय. बघू तो हिरो झोपून घेतलाय.
आज नुसतं फिरायचे.
आज ओनली फिरना फिरना फिरना. डीजे आद्या आदिनाथ हे एक आमचा छावा आहे. हा मग तुझी मुंबई मुंबई ओनली मुंबई.
मुंबईकर आहे तू काय?
मुंबईकर आहे हा, मुंबईकर. चला मग आता गाणं तर कॉपीराईट येईल, गाणी म्हणून कॉपीराईट येईल म्हणून बंद करतो आता.
तू ढोडा येतो आता वरती.
नाही साईडला हा वर होतो वहिनी. हाय गायस, मी जस्ट घरी पोहोचलोय आता. परत चाललाय प्लॅन जांभ्या डॅमला जायचा. सो थोड्या उशिरा जाऊ, बघू आता. सो चला हा Blog मी इथे स्टॉप करतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.